धनवान भूतो करो भगवान। तेरो ध्यान करना पड़े पुण्यवान। चल मेरो भलो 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 रे, सोच समझन ध्याने माई लेलो रे।
भलो भलो रे, सोच समजन ध्याने मायले लो रे।
बोलो बोलो रे,
सोच समजन ध्याने मायले लो रे।
दादा, अब गुरुजी म्हणून माथे पर लटा का चले गए तुमने मालूम से कहीं
ये झिलकरी येऊन डोका लगा लगा.
वो तो झिलकरी कतराक सदारे दादा और पतो छे, ढोलकी मास्तर कतराक बदलाय और काही छे जा, पण और माथे में माल काही छ यार पतो छे कोणी का।
झिलकरी येऊन डोका लगा लगा लटा चले गेले बुवा. हा हा.
आणि वसे गुरुजी समोर हमार श्री भजन बोलणो हा कोणी काही दादा विचार करणं चांगलं लागत है नी।
अरे वा. हा हा.
हा हमार वाडा बडोशी दादा हमार गामे में मारसिर को पकड़े असो चोर चोरी करेन चलो बाबू भिया, पण विचार करे रोय घरे कोण रच काही रच काही नाही काही छेचा।
हा. मन क्या कतराक छ?
अब खडखड काय डबेन आवाज आयो, एक कुंटेरे डोकरी जो दरवाजे कने बीटी हेरी। बब्या आवाज कशाचा येतो काय माहित, अबू बार कसं कुंडा वन काय मला ही डोकरी लकडी टेकती टेकती तीन वो चोरेन पकडली दी, पकडी जो को छोडीस कोणी सडपीन काय गुचे जान बेसगी। बब्या आन पोलिसाला धरून याची पाहते स्वयं। अब कुंडा बारका सो बाहेर गयो दरवाजे रे, मम्मी माझी चप्पल सापडाना। चोर हेट पडो पडो केरो, बब्या चप्पल माझी घेऊन जाय पण हे ओझ कमी कर। असे महात्मा बेटे समोर हम काही भजन बोला सज्जनो। हा तो देखो विचार करे वाच सेवालालेरी दुकान कोई लुटे दानो दान, लुटे वाळो धनवान, उतो सेती भगवान।
हा वा.
सतच तेरो ध्यान करन पडो पुण्यवान।
चला मेरो भलो भलो रे, सोच समजन ध्याने मायले लो रे।
बोलो बोलो रे आ
सोच समजन ध्याने मायले लो रे।
ए दे जाय माळवाई साक्षे लो गवाई, पुण्य पदर तारे आई करण कर लो कमाई। ए वेळ दे जगांची पच वेळ कमाजीच पचरे लाभ कोणी काही।
चला मेरो भलो भलो
ए धूड माटीर बाऊला सोच समज पाला, काम क्रोधे रोकाला सतसंगत पाला. अहंकार विराध हुरदंग गावा प्रभू नाम लेला. चल बोलो बोलो रे. ए कोटी कोटी रो फेरो नट मळो जल मेरो, विचार करो कोई एरो नी तो वेयर झारो. हरिना मेरी सांगड बांधो जनयान करो. बोलो बोलो रे. हो.